पारस येथील औष्णिक विद्युत केंद्रातील पॅन्डपेशचा राखड प्रश्न गेल्या 6 महिन्यांपासून सतत प्रलंबित होता. स्थानिक मजुरांना राखडची परवानगी देण्यात यावी अशी मागणी बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी केली होती. अखेर पारस येथील औष्णिक विद्युत केंद्रातील मुख्य अभियंता यांनी राखीव असलेली 20% राखड स्थानिकांना उचलण्याची परवानगी दिल्याने आमदार नितीन देशमुख यांच्या प्रयत्नाला यश मिळाले आहे. पारस औष्णिक विद्युत केंद्रातील पॉन्डपेश राखड हा प्रश्न गेल्या 6 महिन्यांपासून प्रलंबित होता. वीट उत्पादकांना आपल्या वीट व्यवसायासाठी राखड बाहेरून आणून आपली वीट भट्टी चालू करावी लागली. ही राखड स्थानिक मजुरांना देण्यात यावी अशी मागणी बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी औष्णिक विद्युत केंद्र पारस या ठिकाणी सतत पाठपुरावा करत केली होती. अखेर आमदार नितीन देशमुख यांच्या प्रयत्नाने पारस येथील औष्णिक विद्युत केंद्रातील मुख्य अभियंता यांनी राखीव 20% राखड ही स्थानिक मजुरांना उचलण्याची परवानगी दिली आहे. यावेळी स्थानिक मजूर संघटना आणि वीट उत्पादक संघटनेच्या वतीने आमदार नितीन देशमुख यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
7-8 महिन्यापासून पारस येथील राखडचा प्रश्न जो प्रलंबित होता मजदूर लोकांचा, स्थानिक लोकांचा, तो आज जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पारसचे कार्यकारी अभियंता भगत साहेब आणि कलेक्टर कुंभारे साहेब यांच्या मध्यस्थीनं आज तो निकाली निघाला आणि MAHARASHTRA शासनाच्या अधीन राहून 3 तारखेला 20% राखड मजुरांसाठी खुल्ली ओपन करण्यात येईल असे आदेश संबंधित कार्यकारी अभियंता पारस भगत साहेबांनी लेखी लिहून दिले. त्यामुळे समस्त सर्व प्रशासनाचे आम्ही मनापासून आभार मानतो, कारण की स्थानिक मजुरांचा हा 10 वर्षापासून 7-8 महिन्यापासून हा लढा चालू होता. कारण की इथल्या स्थानिक लोकांचे, वीट भट्ट्यावाल्यांचा, स्थानिक रोजगारांचा, कुटुंबाचा रोजारोटीचा प्रश्न होता आणि तो प्रश्न आज खऱ्या अर्थानं निकाली लागला. त्यामुळे सर्व लोकांचे, या प्रशासनाचे आम्ही मनापासून आभार मानतो.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.